कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या संभाव्य निकालाबाबत व देशाच्या राजकारणाबाबत तुर्केवाडी येथील पैलवान विष्णू तरवाळ यांची प्रतिक्रिया दिली आहे. ते यावेळी काय म्हणाले पहा.
तरवाळ साहेब, 7 तारखेला कोल्हापूर जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक झालेली आहे. शाहू महाराज आणि संजय मंडलिक या दोन दोन तुल्यबळ उमेदवारांच्या मध्ये लढत आहे. आपल्याला काय वाटतं की कोल्हापूरचं चित्र काय असेल?
नाही, कोल्हापूरचे चित्र शाहू महाराजच येणार. किती मतदान राहीना का शाहू महाराजच येणार.
हां, बरं, संजय मंडलिकांच्या विषयी काय मत आहे आपलं?
ते आता आम्ही त्याचं कसं जाणार, आमच्या जो वैयक्तिक असतात आम्ही म्हणजे प्रत्येक गावातनं म्हणजे अंदाज कळला त्याच्यानं शाहू महाराजच येणार. दोन मतांनी काय राहणार तर तोच विजय होणार.
सामान्य माणसांचं शाहू महाराजांच्या विषयी काय मत आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, चांगला आहे की चांगला आहे.
किती लीड असेल शाहू महाराजांना कोल्हापूर जिल्ह्यात?
लीड काय सांगता येणार नाही. मी काय दोन मताचं सांगू खरं विजय तोच होणार.
बरं, चंदगड तालुक्यातली काय परिस्थिती असेल तर?
चंदगड तालुका बी चांगला आहे. शाहू महाराज बहुतेक 10,000 तरी लीड येईल असं.
संजय मंडलिक गटाचा दावा असा आहे की चंदगड तालुक्यात ते 50,000चं लीड संजय मंडलिकांना देणार आहेत.
संजय मंडलिक
त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, होणार नाही तेवढं, ह्यावेळेस होणार नाही. शाहू महाराज 10,000 वाढेल असा अंदाज आहे.
बरं, म्हणजे शाहू महाराज चंदगडमधून सुद्धा लीड राहणार आहे.
राहणार, 10,000 तरी लीड राहणार.
जिल्ह्यातल्या इतर भागामध्ये शाहू महाराजांच्या विषयी काय परिस्थिती आहे? मतदानाच्या विषयी काय मत आहे तुमचं?
मतदान त्याच्या ह्याच्यातनं बघून शाहू महाराजापैकी म्हणजे हे काँग्रेसला म्हणजे बदलू चिन्हच बदलूनच आता लोकांनीच फरक केल्याने
म्हणजे लोकांनी उठाव केला असं मत आहे तुमचं?
लोकांनीच उठाव नाही, कुठल्या कार्यकर्त्याचा ह्याच्या म्हणजे मनान जागृत म्हणजे झाल्या ते तयार.
बरं बरं, महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातून 48 पैकी किती जागा येतील असं तुम्हाला वाटतंय?
आमचा अंदाज एक 32 सीटा शरद पवार साहेबांच्या येतीच्या गया 32 सीटा येतील अंदाज.
32 सीटा महाविकास येणार आहेत. बरं, शरद पवारविषयी काय मत आहे? शरद पवार साहेबांच्या विषयी तुमची काय मत आहे आता?
नाही, साहेबच चांगला आणि साहेबामुळे तर कुणीच नाही हे करणार आणि त्याचा नादच कुणी करायचा नाही. शरद पवार साहेब असे बरं कधीच कोणी त्याच्या नादाच लागायचं नाही कुणी.
म्हणजे चंदगड तालुक्यातून सुद्धा शरद पवारांना मानणारा गट आहे.
हाय हाय हाय, गट मानणारा त्याचे पूर्ण जास्त वाढणार यावेळेस.
देशात काय होईल, सत्तांतर होईल असं वाटतं का तुम्हाला?
देशात काय अंदाज पूर्ण काय तेवढा असं नाही का, तरी आम्ही एक 230 धरलोय बघा.
म्हणजे इंडिया आघाडीच्या 230 जागा येतील असं तुमचं मत आहे.
हां, अंदाज आहे.
मग सरकार येण्यासाठी बाकीच्या जागा कुठनं काय जोडणी कशी होऊ शकते असं तुमचं मत आहे?
ते आता अपक्ष म्हणा हे म्हणा असं काहीतरी हे करून केल्यानंतर
मग देशात सत्तांतर होईल याच्याविषयी तुमचं काय मत आहे? होऊ शकतंय काय होऊ शकत नाही असं काय मत आहे तुमचं?
तसं बदल होईल असा अंदाज दिसला ते बदल होईल असं.
ते देशात हां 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 शरद पवारांच्या विषयी काय दोन वाक्य सांगू शकाल शेवटी?
नाही, शरद पवार साहेब आहेत की त्यांच्या जो हे मला हे केल्यापेक्षा प्रत्येक जागी त्याच्याविषयी सीटा त्याच्या येणारच.
शरद पवार साहेब आहे ते सीटा पुन्हा येणारच त्याच्या.
अजित पवार गट आता शरद पवार साहेबांना सोडून गेलेला आहे, त्याच्याविषयी काय मत आहे आपलं?
ते काय आता आम्ही त्या साहेबांचं काय म्हणलं खरं, आमच्या जो नेता शरद पवार साहेब आहेत त्याच्या सीटा आमका येणार आहे.
म्हणजे महाराष्ट्रात त्यांच्या सीटात जास्तीत जास्त येणार आहेत असं तुमचं मत आहे?
युतीच्या सीटाच येणार.
ओके, म्हणजे महाविकास आघाडीच्या का युतीच्या, काय म्हणणं आहे आपलं?
हे आमच्या युतीचे
महाविकास आघाडीच्या.
एकंदरीत देशातील राजकारणात बऱ्याच घडामोडी झाल्या असून सध्या लोकांचा कौल कोणाकडे आहे हे लवकरच आपल्याला कळेल. प्रत्येक जिल्ह्यातील मायबाप जनता ही कोणत्या उमेदवाराच्या पदरी खासदार होण्याची संधी देते व लोकांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी लोकशाही कोणाची, सत्ता कोणाची हे लवकरच निकालातून स्पष्ट होईल.